सामान्य माणसाच्या खिशातून आता लाईट बिलासाठी एक रुपयासुद्धा जाणार नाही. व्हिडिओमध्ये अशा एका नवीन यंत्राविषयी माहिती सांगतो की हे जर तुम्ही बसवलं तर तुमच्या आयुष्यात इथून पुढे कधीही लाईटला खर्च करण्याची गरज नाही. हे यंत्र इतकं इफेक्टिव्ह आहे की हे जर बसवलं तर तुम्हाला लाईटच्या कनेक्शनची सुद्धा गरज नाही. जे MSEBचे किंवा वीज वितरणाचे जे कनेक्शन तुम्ही वापरता ते कट केले तरी चालतील. आणि हो, यंत्राची किंमत अतिशय स्वस्त आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या खिशाला परवडणारी देखील आहे. आता वाढत्या लाईट बिलामुळे एक पर्याय आपल्यासमोर नेहमी येतो, तो म्हणजे solar सिस्टीम बसवण्याचा पर्याय. पण solar सिस्टीममध्ये गंमत अशी होते की भारतात एक तर सूर्यप्रकाश 300 दिवस असतो आणि दिवसातले मात्र 4 ते 5 तास असतो. मग ज्यावेळेस सूर्यप्रकाश नसेल त्यावेळेस solar सिस्टीम लाईट तयार करत नाही. मग त्यावेळेस एकतर आपल्याला जी आपली MSEBची कनेक्शन आहे तिथून तरी लाईट वापरावी लागते किंवा दिवसभर solar ची जी काही एक्स्ट्रा ऊर्जा तयार होईल ती बॅटरीमध्ये स्टोअर करावी लागते, त्याकरता बॅटऱ्या घ्याव्या लागतात. म्हणजेच खर्च वाढतो किंवा आपलं लाईट बिल कधीच शून्य होत नाही. मग म्हणूनच शास्त्रज्ञांनी याच्यावर डोकं चालवलं की नुसत्या solar सिस्टीमवर लाईट त्या ठिकाणी पूर्णतः तयार होत नाही, गरज भागत नाही, लाईट बिल शून्य होत नाही. त्यामुळेच त्यांनी solar सिस्टीमला एक जोडीदार शोधला आहे. मग शास्त्रज्ञांनी याच्यावर थोडंसं डोकं चालवलं. त्यांच्या असं लक्षात आलं की नुसती एकटी solar सिस्टीम सामान्य माणसाचा सगळा लाईट बिलाचा खर्च झिरो करू शकत नाही. मग solar सिस्टीमला अजून काहीतरी एखादा जोडीदार ऊर्जा तयार करणारी एक यंत्र पाहिजे की जे दोन्ही मिळून 24 तास मोफत लाईट बनवून देऊ शकतात, ज्याला कुठल्याही बॅटरीची गरज नाही आणि लाईट कनेक्शनची तर मुळातच गरज नाही. तर मग त्यांनी काढलं एक हायब्रिड solar सिस्टीम. तर त्या solar सिस्टीममध्ये Pavanchakki आणि solar panel या दोन्हींचं एकत्रित कॉम्बिनेशन असेल. या यंत्राला solar मिल देखील म्हणतात. ही solar मिल पूर्वी परदेशात वापरली जायची, जिच्यामध्ये solar पॅनलच्या खाली 2-3 पवनचक्क्या छोट्या साईजच्या बसवल्या जायच्या आणि अगदी ते लोक मोफतपणे त्या ठिकाणी ऊर्जा तयार करत होते, वापरत होते. पण भारतात देखील 2 कंपन्या आज मितीला ते बनवत आहेत. महाराष्ट्रात ते त्या ठिकाणी असे काही प्रोजेक्ट प्लांट लावले देखील आहेत. तर त्यामुळेच व्हिडिओमध्ये आपण या यंत्राविषयी माहिती घेणार आहेत की जे 24 तास तुम्हाला मोफत ऊर्जाही बनवून देईल, ज्याची किंमतही अतिशय स्वस्त आहे. तर डिटेल माहिती व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, अतिशय आधुनिक यंत्राविषयी माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. ही माहिती तुम्हाला यूट्यूबवर दुसरीकडे कुठेही पाहायला भेटणार नाही आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला याच्या किमतीविषयी सुद्धा मी माहिती देणार आहे, वेबसाईटच्या लिंक देणार आहे, मोबाईल नंबर देणार आहे की जिथे संपर्क करून तुम्ही डायरेक्ट हे खरेदी देखील करू शकता. तर त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. 24 तास लाईट फुकट, विजेचं कनेक्शनसुद्धा घ्यायची गरज नाही आणि हे सगळं होतं एका नवीन यंत्राद्वारे ज्याचं नाव solar मिल आहे आणि ते अतिशय स्वस्त देखील आहे. कोणताही सामान्य माणूस याला सहजपणे खरेदी करू शकतो. तर सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत की हे जे काय मॉडिफाईड यंत्र आहे ज्यामध्ये solar panel खाली 2-3 पवनचक्क्या बसवल्या जातात, ते भारतातल्या कुठल्या कंपन्या बनवतात, त्याचे फीचर्स काय आहेत, त्याचा कसा फायदा होईल आणि त्याबरोबर तुम्ही हे खरेदी करायचं असेल तर कसं करू शकता, याच्या किमती काय असतील, मेंटेनन्स पॉलिसी काय आहेत आणि कसे तुमचे फायदे होणार आहे आणि कसं आयुष्यभर तुमच्या लाईट बिलाची चिंता तुमची मुक्त होणार आहे.
हे सर्च करताना सगळ्यात पहिले माझ्यासमोर जी कंपनी आली ती म्हणजे विंडस्ट्रीम. तर ही जी कंपनी आहे तर ही तेलंगणामध्ये स्थित आहे. ह्या कंपनीने या मॉडेलला त्या ठिकाणी नाव दिलेलं आहे solar मिल, जो त्यांचा ट्रेडमार्क देखील आहे. आता तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता की एका solar पॅनलच्या प्लेटखाली 3 त्या ठिकाणी छोट्या पवनचक्क्या लावल्या गेलेल्या आहेत. आता हे एक छोटंसं सिस्टम जरी तुम्ही बसवला तर ह्या जवळपास 500 वॉटपासनं 10 किलो वॉटपर्यंत ऊर्जा त्या ठिकाणी बनू शकतो. आता याचा फायदा असा होतो की जोपर्यंत आकाशामध्ये सूर्य आहे तोपर्यंत solar panel तुमची ऊर्जा बनवत असतो. त्याच वेळेस जर हवा आली तर हवेने सुद्धा एक्स्ट्रा एनर्जी तयार होत असते. मग आता त्याचबरोबर होतं काय की ज्यावेळेस संध्याकाळ होते, ज्यावेळेस सूर्यप्रकाश नसतो तर त्यावेळेस हवा तर चालूच असते, तर हवेने सुद्धा ऊर्जा तयार होत असते. म्हणजेच 24 तासाचं काम याच्यामुळे भागत आहे. आता हे जे काय याला विंड टर्बाईन जे लावलेले आहेत, Pavanchakki लावलेली आहे, तर ही जी काय याच्यासाठी चालणारा जो काय हवेचा वेग आहे तर तो 2 मीटर पर सेकंद जरी असला तरीसुद्धा ही Pavanchakki फिरू शकते. ही फिरणारी जरी असली तरी तुम्हाला वाटलं असेल की याच्यात मेंटेनन्स असेल, तर अगदी लाईट वेट असल्यामुळे, नवीन पद्धतीचं मटेरियल वापरल्यामुळे, विशिष्ट प्रकारचे गिअर वापरल्यामुळे याला मेंटेनन्स देखील अतिशय कमी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पवनचक्क्या सायलेंट आहेत, म्हणजे कुठल्याही प्रकारचा जास्तीचा आवाज देखील होत नाही. सगळ्यात आधी या कंपनीनं इंडियन आर्मीसाठी, आपल्या भारतीय सेनेसाठी अगदी डोंगराळ प्रदेशामध्ये यांची त्या ठिकाणी इन्स्टॉलेशन त्या ठिकाणी केलं होतं. आम्ही कंपनीच्या कस्टमर केअरला कॉन्टॅक्ट करून त्याची किमतीची सुद्धा चौकशी केलेली आहे. तर किमतीची माहिती तुम्हाला देण्याआधी दुसरी एक कंपनी आहे जी जयपूरमध्ये स्थित आहे, जिचं नाव आयझर्ट आहे. आयझर्ट ही कंपनी देखील या प्रकारचे त्या ठिकाणी यंत्र बनवते, ज्यामध्ये टर्बाईन्स आणि विंड टर्बाईन्स आणि solar panel या दोन्हींचं एकत्रित हे मॉडेल देखील असतं. जयपूरमधील या कंपनीनं दिल्लीमध्ये असेल, गुरगावमध्ये असतील किंवा राजस्थानमधील भरपूर ठिकाणी ज्या काही इंडस्ट्रीज आहेत किंवा मोठ्या मोठ्या फ्लॅट सिस्टीम्स आहेत तर अशा ठिकाणी त्यांचे इन्स्टॉलेशन्स केलेले देखील आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की याची किंमत काय असणार आहे, पण किमतीआधी याचा वापर नेमकं कसा होत असतो. आता काय करायचं, ही जी काय solar विथ विंड अशी दोन्हीची मॉडिफाईड एक सिस्टम आहे, तर याला तुम्ही बॅटरीबरोबर सुद्धा कनेक्ट करू शकता. कारण की होतं काय की हवेपासूनही ऊर्जा तयार होते, त्याचबरोबर सोलरमधनंही ऊर्जा तयार होते, तर म्हणजेच एकंदरीत जास्त प्रमाणात ऊर्जा तयार होते, तर ती स्टोअर देखील तुम्ही करू शकता. आणि ज्यावेळेस हवा आणि प्रकाश दोन्ही नसेल तर अशा वेळेस देखील वापरू शकता. फक्त याच्यात फायदा असा आहे की तुम्हाला जास्त बॅटरीची याच्यासाठी गरज नाही, कारण की रात्री देखील तुमचं विंड टर्बाईननी त्या ठिकाणी हे होणारच आहे. त्यामुळे अगदी जसं आपण पाहतो की solar panel सिस्टममध्ये की मोठ्या प्रमाणावर मोठ्या साईजच्या बॅटऱ्या घ्याव्या लागतात, तर याच्यामध्ये अगदी 1-2 बॅटऱ्यामध्येच होणार आहे, कारण की अर्धं काम तर विंड एनर्जीमार्फत होणार आहे, अर्धं बॅटरीमधनं तुम्हाला सप्लाय भेटणार आहे. आता ज्यावेळेस याची किमतीचं त्या ठिकाणी मी आयडिया आम्ही त्या ठिकाणी घेत होतो, तर त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की एक ॲमेझॉनवर आम्हाला एक तसा सिमिलर प्रॉडक्ट त्या ठिकाणी दिसला, तर ज्याचं नाव माय solar मिल 1 किलोवॅटची विंड आणि solar हायब्रिड सिस्टीम असं त्या ठिकाणी होतं. घरासाठी किंवा कमर्शियल यूजसाठी असं त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं. तर आता ही जी काय कंपनी आहे, तर हा म्हणजे ही जी काय दिली जाते, तर माय solar विंड म्हणून एक कंपनी आहे, तर त्या कंपनीमार्फत त्याच्या किमती आम्ही जेव्हा चेक केल्या तर त्या डॉलरमध्ये देण्यात आल्या होत्या, म्हणजे $3,959 त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. मग आजचा डॉलरचा रेट जवळपास 80 ते 82 रुपये त्या ठिकाणी चालू आहे. तर जवळपास 2.5 ते 3 लाखाच्या आसपास याची किंमत होत असते. पण ज्यावेळेस आम्ही आयझर्टची त्या ठिकाणी जी जयपूरमध्ये स्थित कंपनी आहे, तर त्यांच्या सिस्टमची किंमत जेव्हा बघितली तर ती अतिशय कमी त्या ठिकाणी वाटली, जी की प्रत्येक सामान्य माणसाला त्या ठिकाणी ती परवडू शकते. तर आयझर्ट कंपनीची किंमत जी भेटली तर ती 1.50 लाख म्हणजे 1.5 लाख प्रति किलोवॅटसाठीची ही किंमत आम्हाला भेटलेली आहे, जी की प्रत्येक माणूस त्या ठिकाणी बसवू शकतो. ज्याचा जो काय विंड स्पीड जो याला लागतो तो 2 मीटर प्रति सेकंद त्या ठिकाणी आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो ही एक नवीनच त्या ठिकाणी एक सिस्टम आलेला आहे, जो सामान्य माणसाचा खरोखरच चांगला फायदा घडून आणू शकते. तर लिंक त्या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जातील. टायटलवर डबल क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या लिंक ओपन करू शकता आणि नक्कीच अजून जास्त माहिती त्या ठिकाणी घेऊ शकता. तुमच्या तिकडे कुठे हे बसवलेलं आहे का, तुमच्याकडे याचं इन्स्टॉलेशन कुठे झालं आहे का, solar panel जर तुम्ही बसवले असतील तर तुमचा काय एक्सपिरियन्स आहे, तर नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि पुढे तुम्हाला या ऊर्जेच्या संदर्भात कोणता व्हिडिओ त्या ठिकाणी आवश्यक आहे त्याविषयी देखील माहिती कळवा. नक्कीच आम्ही त्या टॉपिकवर त्या ठिकाणी व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.